श्रीराम कारखान्याच्या बाबतीत सर्व विषयावर उलट उलट साधक बाधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे कालचा झालेला जो निर्णय श्रीराम कारखान्यावरती प्रशासक नेमला गेला त्याबद्दल सुरुवातीलाच आपल्या खासदार साहेबांनी भोसले साहेब असतील वकील साहेब असतील हनुमंतराव असतील शिवरूपराजे असतील यांचं अभिनंदन केलं त्यांना श्रेय दिलं ते, ते बरोबरच आहे परंतु या टीमना एक पाया रचला या श्रीराम कारखान्याच्या कायदेशीर लढाईचा पाया रचला पण त्याला खऱ्या अर्थानं शिखर लावण्याचं काम रणजित शिव नायक निंबाळकर यांनी केलेलं आहे म्हणून व्यक्तिशा मी आणि आमच्या सर्व संपूर्ण फलटण तालुक्यातील श्रीराम कारखान्याच्या सर्व सभासंच्या पहिल्यांदा त्यांचं मनपूरक अभिनंदन करतो कारण त्यांनी पूर्ण ताकदीनं आणि आमची ज्या वेळेला चर्चा व्हायची त्यावेळेला मी त्याच भाषेत सांगतो काही वाटलं ते करायचं परंतु प्रशासक आलं पाहिजे आता प्रशासकाची नियुक्ती काल झाली श्रीमंतांच्या बाबतीत राजळ्यात त्यांनी सांगितलं इनकमिंग सुरू झालं आणि ही आता वादळा पूर्वीची शांतता होती त्यांच्याच भाषेत मी सांगतो कारखान्यावर काल आलेला प्रशासकाची झालेली नियुक्ती ही वादळा पूर्वीची शांतताच आहे आमच्या दृष्टीनं ही वादळ पूर्वीची शांतता भविष्यात या श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत मी वैयक्तिक माझ्यावर राजाच्या सभेत केलेली टीका माझे मटण खाण्याचा प्रकार किंवा काय काय केलं जसं भोसले साहेबांनी जे असं हे बाळ तयार केले तसं मी हळूहळू चार पाच वर्ष मला काय उद्योग नव्हता मला कारखान्यातून बाहेर काढल्यापासून ही माझी कुंडली सगळी व्यवस्थित तयार केली त्याचं हे करून आपण एक दोन चार दिवसामध्ये सगळ्या पत्रकारांना बोलून एक सव्वीस अशी पत्रकार परिषद घेऊन आपण सांगू कारण एवढ्या मोठ्या पत्रकार परिषदेत कुठलंच व्यवस्थित काय होणार नाही आणि म्हणून त्या बाबतीत सविस्तर आपण वेगळं बोलू परंतु कसल्याही परिस्थितीत नियती हे कोणाला कधीही माफ करत नाही हे कालच्या निर्णयानं स्पष्ट झालेलं आहे लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला सगळी ताकद पणाला लावून रणजी शिर नायक तुंबाळकर यांचा पराभव केला नंतर विधानसभा निवडणूक लागली नियतीनं माफ केलं नाही त्यांची जागा त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून दिली पाच वर्षापूर्वी माझ्या बाबतीत मी पलटण शुगरच्या कारखान्याच्या बाबतीत काही नाही भोसले साहेबांना आम्ही एकदा बसणारे त्यांना सांगितलं महाराष्ट्रात आता निकम सांगितलं तसं महाराष्ट्रात साखरवडी कारखान्याचं एकच उदाहरण आहे पाचशे सातशे आठशे हजार कोटी रुपये लोन असलेले कारखाने तसेच आहेत हल्टन शुगरवर मी पुराव्या सगळ्या बॅलन्स शिक्षा तक सांगतो ज्या वेळेला हे एन सी एल टी ची प्रकरण सुरू झालं त्यावेळेला सत्तावन्न कोटी रुपये सगळ्या बँकाची म्हणून लोन होतं जी बँक गेली नाही जी लावली पर्सनल बँक एन सी एल टी त्या एन सी एल टीच्या फक्त सोळा कोटी रुपये लोन होतं आणि सोळा कोटीच्या आगे सव्वाशे कोटी रुपयाची प्रॉपर्टी तारण होती आणि हे असताना बँक बेंक, बँकसाठी सहकारी बँक आहे त्यांना मॅनेज करून भारतीय बँकेला मॅनेज करून एकदा ते सांगतात ना मी माझं थकलोय वयाने पाय थकलोय पण डोक्यात राहून खुर्ची बसून एकेकाला मारीन त्यातला बळी ह्यांचा कधी गेलाय आमचाही कधी गेलाय आणि ही प्रवृत्ती सगळी मोडून काढायसाठी आणि केवळ एक सत् सत्तेचा गैरवापर करून आणि एन सी एल टीच्या बाबतीत असं काय मी सांगणार ना, ना फक्त एन सी एल टीत एकच बँक गेली होती कॉस्मोस बँक कॉस्मोस बँकेचा अठरा ते एकोणीस कोटी लो लोन त्या लोनच्या अगेन्स्ट दीडशे कोटीची सिक्युरिटी असताना बँक जाते त्याचा अर्थ आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे आणि संस्थांच्या बाबतीत जर झालं तर यांनी संस्था काढली का त्यांनी संस्था काढली का हा विषय वारंवार येतो रामराजेंनी स्वतः एखादी संस्था काढल्याचं उदाहरण माझ्या माहितीप्रमाणे मी चाळीस वर्ष सक्रिय राजकारण करतो स्वतः काढलेली संस्था मला तर आठवत नाही वल्लारजी आजोबा पंतोबानी काढलेल्या संस्थेच्या जीवावर राजकारण करायचं आणि दुसऱ्यांनी संस्था काय केलं वगैरे हे करायचं हे हास्यास्पद आहे ह्यांनी का एकच संस्था काढली आणि ती संस्था म्हणजे पॅकेज गोळा करण्याची फॅक्टरी आणि ती फॅक्टरी म्हणजे मग ते सुद्धा म्हणजे आता दत्त इंडिया पॅकेज वर चालते कम्युन्स पॅकेज वर चालते केसरू इथल्या कुठल्या कुठल्या कंपनी पॅकेज वर चालतात लोणं द्यामध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या पॅकेजवर चालतात हे सगळं मला पॅकेजच्या आकड्यासकट मी तुम्हाला दोन चार दिवसा सांगेन त्याच्यापेक्षा अधिक काय न करता येणारी श्रीराम कारखान्याची निवडणूक ही रणजित सिंह नायक काही भूमिका घेतली तरी मी स्वतः आमचे वरिष्ठ नेते आणि तालुक्यातील सभासद ऐकणार नाही रणजित सिंह जरी बाजूला जरी राहिले तर ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत महायुतीप्रणीत माजी खासदार रणजी शहर नायक निंबाळकर पॅनल या नावानच निवडणूक लढवली जाईल आणि निश्चितपणे मी जे सांगतो विधानसभेला सा पहिली मिटिंग हॉटेल निसर्गावर झाली श्रीरामची बी निसर्गावर झाली आणि ज्या ज्या वेळेला निसर्ग हॉटेलवर ज्या ज्या मिटिंग होतात आणि त्यात यश आल्याशिवाय राहत नाही अशी ही मिटिंग पुन्हा एक पुढच्या भविष्याच्या दृष्टीने एक दोन तीन तिथेही मिटिंग करणार आहे परंतु आज हे शंभर टक्के फायनल भविष्यात श्रीरामची निवडणूक या वेळेला लागेल त्यावेळेला महायुतीप्रणित पॅनलचं नावच असणार माननीय माझी खासदार रणजी सह यामध्ये कुठेही कितीही प्रयत्न पळवाटा काढायचा केला तर आम्ही सोडणार नाही आणि त्या दृष्टीनं सगळेपणात ताकद पणाला लावून पुन्हा एकदा श्रीराम कारखान्यावर खासदार प्रणित महायुतीचा झेंडा लावल्याशिवाय आपण राहणार आज नाव सांगितलंय त्याला दिलंय